नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे, Deshpande Ayurved मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये पंचकर्माबद्दल माहिती जाणून घेतली होती, पंचकर्म कुणी करायचं, कसं करायचं वगैरे. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याच पंचकर्मामधलं एक महत्त्वाचं कर्म विरेचन कर्म याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर ही माहिती शेवटपर्यंत ऐका, ती तुम्हालासुद्धा उपयोगी पडेल. ही माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पंचकर्मामधल्या पाच कर्मामधलं हे विरेचन हे महत्त्वाचं कर्म आहे. तर वात, पित्त आणि कफ हे तीन दोष जसे आहेत त्या दोषानुसार सुद्धा कर्म असतं. आपली प्रकृती कुठली आहे यानुसार सुद्धा पंचकर्म असतं आणि निसर्गात कुठला ऋतू चालू आहे ह्याच्यानुसार सुद्धा पंचकर्म केलं जातं. तर आज आपण विरेचनाबद्दल माहिती बघणार आहोत. तर विरेचन म्हणजे काय, त्यालाच परगेशन असं म्हणतात किंवा एक क्लिन्झिंग प्रोसेस जी आहे आतड्याची, तर ती या माध्यमातून होत असते. शरीरामध्ये वाढलेलं जे पित्त आहे, दूषित पित्त असेल तर ते जुलाबावाटे शरीराच्या बाहेर काढून टाकणं म्हणजेच विरेचन. तर साधारणपणे शरद ऋतूमध्ये, साधारण सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या महिन्यामध्ये निसर्गामध्ये शरद ऋतू चालू होतो. ऑक्टोबर हीट आपल्याला जाणवायला लागते आणि त्याच वेळेला निसर्गातलं पित्त वाढलेलं असतं आणि आपलं शरीर हे पंचभौतिक असल्यामुळं आपल्या शरीरातलं पित्तसुद्धा वाढायला किंवा साठलेलं जे आहे त्याचा प्रकोप व्हायला सुरुवात झालेली असते. तर आता हे विरेचन कुणी करायचं, कधी करायचं, कुठं करायचं आणि कशा पद्धतीनं करायचं याबद्दल सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंचकर्म ही घरी करण्याची प्रोसेस नाही, ती एखाद्या वैद्याच्या मार्गदर्शनाखाली पंचकर्मा क्लिनिकमध्ये जाऊनच करण्याची प्रोसेस आहे. आणि घरच्या घरी जे कर्म करता येतं थोडंफार डिटॉक्सिफिकेशनसाठी आपल्याला जे करायचं आहे तर त्याबद्दल थोडक्यात माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघूयात. तर आता विरेचन जे आहे ते सगळ्यात पहिल्यांदा जी लोकं पित्त प्रकृतीचे आहेत, ज्यांच्या शरीरातलं पित्त वाढलेलं आहे, ज्यांना पित्ताचे वेगवेगळे त्रास होतात त्या लोकांनी करायचं आहे. शरद ऋतू जेव्हा असतो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये त्यावेळेला हे कर्म करायचं आहे. इतर वेळेला तुम्हाला जेव्हा पित्ताचा त्रास असेल किंवा पित्ताशी संबंधित वेगवेगळी लक्षणं आहेत किंवा त्याचा त्रास होतोय तर इतर ऋतूमध्ये हे केलं तर चालतं. ज्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे पण शरीरशुद्धी म्हणून करायचं आहे त्यांनी या ऋतूमध्ये विरेचन करायचं आहे. तर आता हे विरेचनासाठी योग्य व्यक्ती कोण किंवा कुणी करायचं आहे, तर त्यामध्ये पित्ताचा त्रास ज्यांना आहे त्यांनी करायचं आहे. पित्ताचा त्रास म्हणजे काय की ज्यांना आम्लपित्तासारखी काही लक्षणं होत आहेत, ॲसिडिटीचा त्रास होतोय, पोटाच्या काही तक्रारी आहेत, पोटामध्ये आग पडल्यासारखी होती आहे, त्यानंतर ज्यांचं वारंवार डोकं दुखतंय पित्तामुळं, स्किन डिसिजेसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहेत, ज्यामध्ये शीतपित्त नावाचा आजार आहे, काही त्यामध्ये फंगल इन्फेक्शन असतील, वेगवेगळ्या प्रकारचे चट्टे येणं असेल शरीरावरती, सोरायसिससारखे आजार असतील, तर या लोकांनी विरेचन या ऋतूमध्ये करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ज्यांना केसांच्या तक्रारी आहेत, बऱ्यापैकी केस पांढरे होत चाललेले आहेत, केस गळत आहेत किंवा केसांच्या इतर समस्या आहेत, त्या लोकांनी विरेचन या ऋतूमध्ये करायचं आहे. त्याचबरोबर चेहऱ्यावरती काळे डाग आलेले असतील किंवा पिंपलसारखे काही आजार असतील तर त्यांनासुद्धा विरेचन केलेलं चालतं. कृमींचा ज्यांना त्रास आहे, कृमींच्या अनुषंगाने होणारे आजार जे आहेत तर त्या लोकांनीसुद्धा विरेचन केलं तर चालतं. त्याचबरोबर ज्यांचा BP वरच्या बाजूला थोडासा राहतोय, म्हणजे हाय BP असण्याची टेंडन्सी ज्यांना आहे, तर त्यांनी आपली प्रकृती वैद्यांकडून बघून घेऊन विरेचन केलं तरी चालतं. त्यानंतर वंध्यत्वासारखा जो आजार आहे, इन्फर्टिलिटी ज्याला म्हणतात, तर त्यामध्ये आपण विरेचन करू शकतो. PCOD सारखे स्त्रियांना होणारे काही आजार आहेत तर त्यामध्ये विरेचन करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीरशुद्धी म्हणून आपण विरेचन करू शकतो. गर्भधारणेपूर्वीची जी शरीरशुद्धी आहे त्यामध्ये विरेचनाचा खूप चांगला फायदा होतो. एस्पेशली ज्यांच्या शरीरामध्ये, ज्या स्त्रियांच्या शरीरामध्ये किंवा पुरुषांच्या शरीरामध्ये उष्णता वाढलेली असते आणि त्यामुळं प्रेग्नन्सी राहण्यासाठी प्रॉब्लेम येतो, तर त्या लोकांनी विरेचन केल्यानंतर त्यांच्या शरीरातली उष्णता कमी होऊन लवकरात लवकर गर्भ राहण्यासाठी मदत होतो. त्याचबरोबर डोळ्यांची आग होत असेल किंवा जळजळ होत असेल, तळपायाची तळहाताची आग होत असेल तरीसुद्धा आपण विरेचन करू शकतो. यकृताचे काही आजार असतील किंवा कावीळसारखे आजार असतील, गोवर कांजण्या होऊन गेल्यात पूर्वी आणि त्याची उष्णता शरीरामध्ये राहिली असेल तरीसुद्धा आपण विरेचन करू शकतो. फक्त विरेचन कुणी करायचं आणि कुणी नाही करायचं हे ठरवण्याचा अधिकार वैद्याला आहे. त्यामुळं आपली प्रकृती जी आहे ती वैद्याला एकदा दाखवून घ्या आणि त्यानंतर मग विरेचन करायचं का नाही हे ठरवता येतं. आता ह्याच्यामध्ये विरेचनाच्या कर्माच्या पूर्ण प्रोसिजरमध्ये तीन भागामध्ये हे डिवाइड केलेलं आहे. तर त्यातलं पहिलं कर्म आहे ते पूर्वकर्म, त्यानंतरचं आहे प्रधान कर्म आणि त्यानंतर आहे पश्चात कर्म. तर पूर्वकर्मामध्ये जे आहे ते शरीरामध्ये अभ्यंतर स्नेहपान करायचं असतं. स्नेहपान म्हणजे औषधी तूप जे असतं आपल्या प्रकृतीनुसार बनवलेलं, तर त्याचं सेवन सकाळी सूर्योदयाच्या वेळेला साधारणपणे करायचं असतं. त्याची जी मात्रा आहे तर ती आपल्या प्रकृतीनुसार, आपल्या अग्नीनुसार रोज थोड्या थोड्या प्रमाणात वाढवत न्यायची असते. म्हणजे साधारण 20 ml, 40 ml, 60 ml या पद्धतीनं किंवा 30 ml, 60 ml, 90 ml असं वाढवत नेऊन स्नेहपान पूर्ण झाल्याची जी लक्षणं आहेत तर ती येऊपर्यंत आपण त्या तुपाचं सेवन करायचं आहे. ते तूप पिताना गरम पाण्याबरोबर ते तूप प्यायचं असतं. मग आपली प्रकृती कुठली आहे, त्वचेचे काही आजार असतील तर त्यामध्ये महातिक्त घृत, पंचतिक्त घृत अशी औषधांनी बनवलेली जी तुपं आहेत तर त्यांचा खूप चांगला फायदा त्याच्यासाठी स्नेहपानासाठी होत असतो. तर हे पूर्वकर्म झालं. हे पूर्व तूप घेण्याआधी पहिल्यांदा एक 3 दिवस किंवा 5 दिवस, 7 दिवस आपली प्रकृती बघून, आपली जीभ बघून, आपली नाडी बघून वैद्य तुम्हाला काही औषधं देतात, त्याला पाचन औषध असं म्हणतात. पहिल्यांदा ती पोटातली औषधं घ्यायची, त्यानंतर तूप प्यायला चालू करायचं. तूप पिल्यानंतर गरम पाणी त्या तुपाचं पाचन होण्यासाठी प्यायचं. आता हे तूप पिणं झालं अभ्यंतर स्नेहपान, म्हणजे पोटामध्ये आतून तूप घेणं. त्यानंतर दुसरा भाग आहे तो म्हणजे बाह्य स्नेहन, म्हणजे शरीराला, संपूर्ण शरीराला बाहेरून तेलाने मसाज करणं. तर ह्याच्यामध्ये काय होतंय की शरीर आतून स्निग्ध करायचं आहे, म्हणजे आपलं जे कोष्ठ आहे, आतडं जे आहे, तर त्याला मृदुता आणण्याचं काम हे आत पिलेलं तूप करणार आहे. आणि वरची त्वचा जी आहे ते त्वचेवाटे शाखांमध्ये जे दोष साठलेले आहेत तर त्यांना मृदू करण्याचं काम जे आहे ते हे बाह्य स्नेहन करणार आहे. म्हणजे बाहेरून तेलाने मसाज करायचा, त्यानंतर स्टीम बाथ म्हणजे वाफ घ्यायची आहे. आणि हे दोन्ही झाल्यानंतर पुढचं जे येणार आहे ते म्हणजे प्रधान कर्म, म्हणजे विरेचनाचं जे मुख्य औषध आहे तर ते तुमच्या प्रकृतीनुसार दिलं जातं. त्यामध्ये काही वेळा काढा असतो, काही वेळा अवलेह असतो, काही वेळा गोळी असते. तर ते औषध घेतल्यानंतर तुम्हाला साधारण तुमच्या प्रकृतीनुसार 6, 8, 10, 12, 15पर्यंत जुलाब होतात. तर आता प्रधान कर्मामध्ये जे जुलाब होणार आहे ते जुलाब थांबल्यानंतर काय औषधं घ्यायची, काय पथ्य पाळायचं हे तुम्हाला वैद्य सांगतीलच. पण त्यानंतरचं कर्म जे आहे तर ते म्हणजेच पश्चात कर्म, म्हणजे त्याला संसर्जन क्रम किंवा संसर्जन कर्म असं सुद्धा म्हणतात. म्हणजे तुमच्या खाण्यापिण्याचं जे पथ्य त्यामध्ये पाळायचं आहे, जेणेकरून तुमचा मंद झालेला जो अग्नी आहे तर तो पुन्हा पूर्वपदावर आणण्यासाठी जे योग्य आहार आणि विहार असणार आहे तर तो पाळणं म्हणजेच संसर्जन क्रम. तर त्यामध्ये अगदी हलक्या अन्नापासून जड अन्नापर्यंत, म्हणजे द्रव पदार्थापासून हळूहळू वाढवत नेऊन गुरु पदार्थापर्यंत, म्हणजे आपल्या रोजच्या जेवणापर्यंत, म्हणजे अगदी भाताची पेज, मुगाच्या डाळीचं सूप, मुगाच्या डाळीची खिचडी, ज्वारीची भाकरी, असं करत करत आपल्या रोजच्या रुटीनवरती येणं ह्याला संसर्जन क्रम असं म्हणतात. फक्त पाचन औषधी घेतल्यापासून पूर्ण संसर्जन क्रम संपेपर्यंत तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं पथ्य पाळावं लागतं ते म्हणजे बाहेरचं जे खाणं असतं, हॉटेलिंग असेल किंवा बाहेरचे काही जड पदार्थ, पनीर, चीजसारखे घरी आणून खाणं, हे या काळामध्ये टाळावं लागतं. ब्रह्मचर्य पाळावं लागतं, रात्री जागरण करायचं नाही, असे साधे नियम आपण पाळून आपल्या शरीराची शुद्धी करून घेऊ शकतो. विरेचन कोण करू शकतं हे आपण बघितलंय. तर विरेचन कुणाला वर्ज्य आहे किंवा कोणी करू शकत नाही तर ते बघत असताना सगळ्यात लहान मुलं जी आहेत, जी वयोवृद्ध माणसं आहेत, जी लोकं भित्री आहेत किंवा एखाद्या कर्माला किंवा एखाद्या गोष्टीला घाबरतात, त्या लोकांनी विरेचन करायचं नाही आहे. प्रेग्नंट लेडीजनी विरेचन करायचं नाही आहे. त्याचबरोबर ज्यांचा BP low असतो कायम, BP कमी असण्याचा त्रास ज्यांना आहे त्या लोकांना विरेचन चालत नाही. किंवा जे क्षीण मांस आहेत, ज्यांच्या अंगात अतिशय शक्ती कमी आहे, अशा लोकांना विरेचन चालत नाही. आयुर्वेदाचं मुख्य प्रयोजन असं आहे की स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम, म्हणजेच जो व्यक्ती स्वस्थ आहे त्याच्या स्वास्थ्याचं रक्षण करणं, म्हणजे निरोगी माणसाला निरोगी किंवा फिट ठेवणं आणि आजारी माणसाच्या आजारपणाचं निरसन करणं किंवा आजारपण दूर करणं हे आयुर्वेदाचं मुख्य प्रयोजन आहे. त्यामुळं तुम्ही आजारी पडण्याच्या आधी काय काळजी घेतली पाहिजे किंवा काय केल्यानंतर तुम्ही आजारी पडणार नाहीत हे ayurveda सगळ्यात पहिल्यांदा सांगतो आणि त्यानंतर आजारी पडल्यावर काय करायचं हे सांगतो. त्यामुळं शरद ऋतू असताना विरेचन जर काही त्रास नसताना करून घेतलं तर पुढं साधारण वर्षभर पित्ताचे त्रास होत नाहीत. म्हणजे पंचकर्म जे सांगितलेलं आहे तर ते प्रत्येक ऋतूनुसार सांगण्याचा उद्देश हाच आहे की आपण पुढं वर्षभर किंवा वातावरण बदललं, आता मध्येच पाऊस येतो, कधी मध्येच ऊन पडतं, ह्या ज्या वातावरणामध्ये होणारे बदल असतात किंवा अचानक काहीतरी व्हायरल इन्फेक्शन वगैरे होत असतात, तर या गोष्टी होऊ नये म्हणून वेळेवर शरीराची शरीरशुद्धी करून घेणं हे अत्यंत गरजेचं ठरतं. त्यामुळं शरद ऋतूमध्ये जर विरेचन केलं तर पित्ताचा त्रास होत नाही. माझ्याकडे काही असे अनेक पेशंट आहेत जे दरवर्षी रेग्युलरपणे विरेचन करून घेतात, तर त्यांच्यामध्ये जाणवलेला एक मुख्य बदल असा आहे की त्यांची एजिंग प्रोसेस जी आहे ना तर ती बऱ्यापैकी थांबल्यासारखी दिसते. म्हणजे आजकाल जर बघितलं तर 35-40मध्ये जे म्हातारपणाचे छटा आपल्याला दिसायला लागल्या आहेत की केस पांढरे होत आहेत बऱ्याच प्रमाणात, अंगावरती सुरकुत्या येत आहेत, थोडंसं काम केल्यानंतर थकल्यासारखं वाटतंय, तर ही लक्षणं त्या रुग्णांमध्ये थोडंसं ऑब्झर्वेशन केल्यावर लक्षात येतं की ही कुठलीच लक्षणं त्यांच्यामध्ये जाणवत नाहीत आणि शरीरशुद्धी झाल्यानंतर त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये फ्रेश वाटायला लागतं. तर त्याच्यामध्ये होतंय काय की जे शरीरातलं विकृत किंवा दूषित पित्त आहे ते शरीराबाहेर जुलाबावाटे टाकलं जातं आणि त्यामुळे यकृताला उत्तेजना मिळते आणि जे पाचक पित्त शरीरामध्ये स्त्रवलं पाहिजे ते एकदम चांगल्या प्रमाणामध्ये तयार होतं आणि यकृताला उत्तेजना मिळाल्यामुळं तिथून जी रक्ताची निर्मिती आहे किंवा रक्तधातू जर चांगला झाला तर पुढचे सगळे धातू त्यातून चांगले होण्यासाठी मदत होतं. त्यामुळं शरद ऋतूमध्ये विरेचनाचं कर्म शास्त्रांनी सांगून ठेवलेलं आहे. या संपूर्ण क्रियेला साधारण 8 ते 10 दिवस लागतात. तर हे करणं काही जणांना शक्य होत नाही, एवढा वेळ काढणं शक्य होत नाही, तर विरेचन वैद्याच्या देखरेखीखालीच केलं पाहिजे. परंतु जर तुम्हाला हे शक्य नाही आहे आणि तरीसुद्धा काहीतरी तुमच्या शरीराची शुद्धी करायची आहे अशी तुमची अपेक्षा असेल तर नित्य विरेचन म्हणून काही औषधं असतात, तर त्यांचा वापर तुम्ही करू शकता. त्यामध्ये त्रिफळा चूर्ण आहे, पंचसकार चूर्ण आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एरंडेल तेल जे आहे त्याचा वापर तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये करू शकता. रात्री झोपताना तुमच्या कोठ्यानुसार किंवा तुम्हाला ज्या दिवशी सुट्टी आहे त्याच्या आदल्या दिवशी साधारणपणे एक 20 ml ते 40 ml पर्यंत एरंडेल तेल चांगल्या क्वालिटीचं घेऊन गरम पाण्यातून किंवा दुधातून ते तुम्ही सेवन करू शकता आणि त्याच्यातून सुद्धा तुमची थोडीफार शरीरशुद्धी होणार आहे. कॉन्स्टिपेशनसारखे आजार जर तुम्हाला असतील तर ते कमी होण्यासाठी मदत होणार आहे. काळ्या मनुका आणि अंजीर ह्या ज्या आहेत तर त्या सारक आणि रेचक आहेत, म्हणजे तुमच्या शरीरातलं पित्त कमी करून तुमचं पोट साफ करण्यासाठी थोडेफार ते मदत करणार आहेत, तर त्याचंसुद्धा सेवन तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन आणि शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.